जे अभिनंदन करता जिंकलेली किल्लबाची टीम पार्थ क्रिकेटर मागीर सागराची टीम न्ही सागर आणि दुसरी टीम म्हणजे आदिशाची टीम जी टीम टीमिचे सगळे बॉलिंग बरी झाली फिल्डिंग बरी झाली आणि बॅटिंग बरी झाली हा जे पाच ओव्हरी हो आदिशा जातक बॉल्याक म्हटले हे तीन ओवरी हो भर जिंकल्या म्हणून पहिलीच आणि तसेच मला दिसता खरेंच बरो टोर्नामेंट मेळ्ळो आनीक आमी तळपात गेले जात सारखी गर्मी उजा सुट्टा हा सगळे थंड असा बापकालीन सगळी व्यवस्था केली आणि सगळे के बरें जावपाक मेळ्ळें तसेच रिपोर्टर आयिल्ले आसा ते राजकारण येते म्हणून सत्तावीसांग आता सगळे जा, जाता मॅच असम अप जा पडत पॅर्सर बांधतानी मैदान उतरता पॅर्स बांधव थोडासा टाईम असा पण आताच कोणतरी फिरता आपल्या जेणे सांगला तू कॅन्डिडेट म्हणून हा खूप असे पळल्या कारण डी फॉर्म दिल्ले सुद्धा त्याचे काढून दुसऱ्याचे बी फॉर्म झाले म्हणजे खूप माझे मतदार सांग सावडे झाले कारण त्यांना मोल बाप खबर आता गावकऱ्या मोलीची तिकीट मिळली लाल टिकले बी फॉर्म बी धाडले आणि मी बोलतो मध्ये कॅन्डिडेट झालो हांगसर तसेच पेडणे मतदारसंघात झाले पेडण्या शंकर साळगावकर म्हणतो पेटी आलो त्याची बाहेर बी फॉर्म आहे आणि त्यावेळेचे प्रदेश अध्यक्ष आशिल्लो लुईजी फालेरो लुईजी फालेर ते बी फॉर्म घडप केले आणि थे देशप्रभूक बी फॉर्म दिले आणि त्या उमेदवार झाला दोन वर्ष केन्नाच कोणाक के तिकेट मेळना त्याने सांगना हि सांगना ही सगळी फोट आसा आम्ही बी जे कोर ग्रुप मागीर सर्वे जाता मागीर इलेक्शन कमिटी बसता आणि कॅन्डिडेटाचो डिक्लेर जाता जे आयचे विनार असा त्यांच्या मनापासून अभिनंदन करता त्याच बरोबर रनर्स आहात त्यांच्या मनापासून अभिनंदन करता तुम्ही पहिल्या फाटले तीन सिजन तीन सिजना तुम्ही पळला की कशा पद्धतीने डी सी एल सुरवात झाली आणि आज आम्ही फोर्थ या फोर्थ सिजना झाल्या उपरात आमक फ्रुटफूल किती मेळ त्याचा आम्ही विचार करपाची चड गरज असा आता आतिशान आता तुमकां सगळ्या क्लियरिटी सांगला कारण आमचं एकूच ध्येय असा आम्ही आमचे जे किल्लपाल दाबाळ भुरगे आसा तांकां बरे पोजिशन मेळचें त्यांक बरी माची मेळची आणि हे भुरगे जे टेलेंटेड आसा दुसरे दुसरेकडे बरे जाग्यावर खरी वळख जाऊची ऑपॉर्च्युनिटी मेळची हो एक आम्ही ध्यास घेऊन आम्ही प्रयोग व प्रयोग कर फाटल्यान चढान जो हात जो असा तो आतिश्याचा असा तो मनमिळाव असा आणि जे सगळे भगे ते कनेक्टेड असा आणि ते भरगे ताजेकडे डायरेक्ट अप्रोच जाता आणि तुम खबर असे ह्या वाटारां जे जे क्रिकेट टोनामेंट जाता त्या प्रत्येक क्रिकेट टोनामेंटात आमचं जो भग्याचा मोग आम्ही विसरना किंवा भुरगे मोगान प्रत्येककडे प्राज डिस्ट्रिब्युशन आपयता खोच किल्लपाल दाबाळ पंचायत ना क्लब ना की म्हणून आपनाव तुमचे सगळे क्लबांचे अभिनंदन करता कारण तुम्ही थं खेळतात पण हांसर एक तुमक ऑपॉर्च्युनिटी सगळे भुरग्यां बरोबर मिसळून खेळची आणि माझा दिसता हे आम्ही आयोजन करून बादल जाऊ अश्वेश असे खूप भरगे जे आम्हाला आयज टॅलेंटेड भरगे पोळपूक मेटा आणि हे आमचे ध्येय पुढे आणि आतिशान म्हणला की जे आमचे आम्ही जे ऑर्गनायझेशन करता आणि ते करपा लागून वामन गावकर आणि सगळी टीम जी आसा, ती एकत्रित राहून बऱ्या पद्धतीन काम करता म्हणून आज सक्सेसफूल जात